नागपूरच्या भोसले घराण्याचे संस्थापक आणि छत्रपती शाहू महाराजांच्या काळातील मराठा सैन्यातील एक महत्त्वाचे सरदार रघुजी भोसले यांची महाराष्ट्र सरकारने लिलावात जिंकलेली तलवार लंडन येथे जाऊन सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी ताब्यात घेतली. सोमवारी 18 ऑगस्टला ही तलवार मुंबईत दाखल होणार आहे. ऐतिहासिक दस्तऐवज असलेली तलवार लिलावात निघाल्याचे वृत्त मिळताच मुख्यमंत्र्यांनी केलेल्या सूचनेप्रमाणे ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी तातडीने एक मध्यस्थ उभा करून लिलाव जिंकला. महाराष्ट्र शासनातर्फे ज्या मध्यस्थीने हा लिलाव जिंकला होता त्यांना लंडन येथे प्रत्यक्ष भेटून त्यांना कायदेशीर बाबी पूर्ण करून आशिष शेलार यांना ही तलवार ताब्यात घेतली. दरम्यान सर्व कायदेशीर बाबी पूर्ण करून ही तलवार 18 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय मुंबई विमानतळावर दाखल होईल. स्वतः सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांच्या उपस्थितीत बाईक रॅली काढून वाजत गाजत ही तलवार दादरच्या पु ल देशपांडे कला अकादमीमध्ये आणण्यात येणार आहे. तर याच दिवशी मान्यवरांच्या उपस्थितीत गडगर्जना हा कार्यक्रम होणार आहे.
नमस्कार. भारतवासियांसाठी आणि महाराष्ट्रासाठी अतिशय गौरवाचा, अभिमानाचा हा क्षण आणि सोहळा आहे. आपल्या सांस्कृतिक पुनर्जन्माचा आणि ऐतिहासिक वारशाचा असलेला साक्षीदार पुरावा म्हणजे आपल्या मराठा साम्राज्याचा विस्तार नागपूरच्या भोसले घराण्यातील संस्थापक रघुजीराजे भोसले यांनी छत्रपती शाहू महाराजांच्या निर्देशानुसार त्या ठिकाणी ओडिसा, छत्तीसगड ते दक्षिणेपर्यंत संपूर्ण मराठा साम्राज्याचा पराक्रम हा त्या ठिकाणी आपल्या युद्धनीतीतून, पराक्रमातून, शौर्यातून दाखवला. ते प्रथम रघुजीराजे भोसले यांचं नाव कोरलेली ही तलवार मराठा साम्राज्याचं शौर्य, पराक्रम आणि आपल्या सगळ्यांचा अभिमान जगासमोर दाखवणारी, प्रत्यक्ष साक्ष देणारी ही तलवार आहे. आणि तलवार खऱ्या अर्थानं ज्या वेळेला 16व्या शतकामध्ये, 16 ते 17व्या शतकामध्ये आपल्या पराक्रमाने संपूर्ण ओडिसा, छत्तीसगड ते दक्षिणेतल्या नवाबांच्या विरोधात आपलं युद्ध कौशल्य दाखवून आपलं पराक्रम आणि आपला त्या ठिकाणी मराठा साम्राज्याचा विस्तार ज्या प्रथम रघुजीराजे भोसले यांनी केला, त्यानंतर 18व्या शतकात सीताबर्डी येथे झालेल्या ईस्ट इंडिया बरोबरच्या कलहात युद्धात त्या ठिकाणानंतर ही आपल्या आपल्या राज्यात, आपल्या देशात न राहिलेली ऐतिहासिक मौल्यवान वस्तू त्या ठिकाणी लिलावात निघाल्याचं लक्षात आल्यावर महाराष्ट्र सरकारच्या वतीने मी स्वतः माननीय देवेंद्र फडणवीसजींच्या, मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वात या लिलाव प्रक्रियेमध्ये पूर्ण आपण सहभागी झालो. श्री चल्ला आणि अन्य मध्यस्थांच्या वतीने ती पूर्ण तलवार आपल्या मालकीची, महाराष्ट्र सरकारच्या मालकीची ही आपण आता मिळवली. आणि आज तो दैदिप्यमान सोहळा आहे की तलवार आता भारताकडे पुन्हा, महाराष्ट्राकडे पुन्हा आपण घेऊन जात आहोत. आणि म्हणून या ऐतिहासिक सोहळ्यात भूतकाळातला पराक्रम तर आपल्याला आनंद देतोच आहे, पण आगामी काळातली प्रेरणा सुद्धा यातनं मिळणार आहे. आणि या सगळ्यामध्ये या ठिकाणी असलेल्या भारताच्या आपल्या एम्बसीने, विशेषतः मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्सने, माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच्या कार्यालयाने यात केलेली पूर्ण कारवाई आणि मदत मौल्यवान आहे. माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी केलेल्या पूर्ण योग्य निर्देशाने, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी, अजितदादा पवार यांच्या मदतीने आणि सांस्कृतिक कार्य विभागाच्या अथक प्रयत्नाने आपल्याला हे यश आणि आनंद मिळतो आहे. आमचे तत्कालीन सचिव, अतिरिक्त मुख्य सचिव खारगेजी आणि आताचे सचिव किरण कुलकर्णीजी, या विभागाचे संचालक तेजस गर्गे यांचेही प्रयत्न मोलाचे आहेत. विशेष उल्लेख मला उपसंचालक दळवी, इतिहास तज्ज्ञ कुलकर्णी आणि सर्व सहकाऱ्यांनी या तपासणीचा अहवाल आणि सगळ्या गोष्टींसाठी केलेलं कार्य हे सुद्धा उल्लेखनीय आहे. लंडनमधून आता निघालेली आपल्या ऐतिहासिक परंपरेची साक्ष देणारी ही तलवार महाराष्ट्राकडे चालली आहे आणि महाराष्ट्रात ही आता आपल्या संग्रहालयात आणि सामान्य मराठी आणि महाराष्ट्रातील समस्त नागरिकांना त्याचं दर्शन खुलं होणार आहे. या सोहळ्यामध्ये सहभागी होण्याचं सौभाग्य आणि कार्य करण्याची सेवक म्हणून भूमिका मला लाभली, याबद्दल मी धन्य धन्य आहे. जय महाराष्ट्र.